Hello friends, Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि काहीही टाइमपास न करता मी डायरेक्ट रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे माझ्या बहिणीच्या हाताच्या पावभाजीची रेसिपी. तर आजच्या पावभाजीचं जे काही सिक्रेट आहे ते हेच आहे की ती जेव्हा भाज्या शिजवते ना तेव्हा फोडणी देऊन शिजवत असते. तर सर्वात आधी तिने 2 डवणी तेल घेतले आणि तेल गरम झाल्यावर सर्वात आधी मोहरी, जिरे आणि अख्ख्या लसणाची फोडणी दिली. तर इथे आम्ही यायच्या आधीच तिने भाज्या कट करून ठेवल्या होत्या. तर इथे एक बीट स्मॉल साईजचे घेतला आणि एक गाजर घेतलेला आहे आणि अंदाजाने तिने फ्लावर घेतलेली आहे आणि 5 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी आपण वाटाणे घेणार आहोत. तर इथे वाटाणे आपण निम्मेच टाकणार आहेत आणि जे काही उरलेले वाटाणे आहेत ते जेव्हा पावभाजीला आपण फोडणी देऊ तेव्हा यूज करणार आहोत. आणि इथे जे बटाटे घेतले होते ते पण छान असे बारीक कट करून घेतले, म्हणजे जेव्हा आपण मसाल्याची फोडणी देऊ तर ते सर्व एकसारखे मस्त शिजून होतील. तर इथे चमच्याने आपण सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ॲड करायचा आहे 1 चमच लाल मसाला आणि 3 चमचे पावभाजी मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा चमच हळद घ्यायची आणि त्यानंतर आपण जो काही घरी बनवलेला असतो घरचा काळा मसाला तर तो 1 चमच ॲड करायचा आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि याला जास्त पाणी न टाकता आपण एकच ग्लास छान गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि ते मिक्स करायचं आणि कुकरचे झाकण लावून जवळपास 3 ते 4 आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्हाला इथे भाज्या नुसत्या शिजवायच्या असतील मीठ टाकून तरी तुम्ही शिजवू शकतात, असं काही नाही की तुम्ही फोडणी देऊनच शिजवायचा. पण जेव्हा आपण फोडणी देऊन शिजवतो ना तर त्याची खरंच खूप वेगळी चव लागते पावभाजीची. तर इथे आपण बनवणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट आणि त्यात थोड्याशा 2 मिरच्या पण ॲड केलेल्या आहेत. आता पावभाजीच्या मसाल्यासाठी ज्या काही आपल्याला भाज्या लागणार होते, कांदे, टोमॅटो, तर तेही आपण चॉपरमधून छान बारीक करून घेतलेले आहे. तर इथे आपण 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो, शिमला मिरची चॉपरमधून छान बारीक करून घेतले आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत. आणि आता आपण देऊया पावभाजीला फोडणी. तर इथे फोडणीसाठी 2 डवणी तेल आणि त्यात थोडेसे बटर ॲड केले आणि बटर गरम झाल्यानंतर फोडणीसाठी आपण 1 चमच जिऱ्याची फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर ॲड केला चॉप केलेला कांदा आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा परतू देणार आहोत. तर एका गॅसवर आपली चालू आहे पावभाजीसाठीची फोडणी आणि दुसऱ्या गॅसवर चालू आहे ज्या काही आपण भाज्या शिजवून घेणार आहे पावभाजीसाठी तर त्या शिजून होत आहेत. आणि इथे कांद्याचा कलर आपला चेंज झालेला आहे आणि इथे ॲड करूया आपण चॉप केलेले टोमॅटो, चॉप केलेली शिमला मिरची आणि जे काही वाटाणे उरलेले होते ते आता आपण सर्व ॲड करून घेऊया. त्यात आपण अद्रक लसणाची पण पेस्ट ॲड केलेली आहे. तर इथे मी व्हिडिओ घ्यायचा विसरलेली आहे, कारण जेव्हा आपला कांदा आणि टोमॅटो जेव्हा आपण ॲड करतो ना तेव्हाच आपण अद्रक लसणाची पण पेस्ट ॲड केली होती, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपले हे मसाले शिजत असतात ना तर तेव्हा अद्रक लसणाची पेस्ट ॲड करायचीच, कारण जे त्याचा जो काही कच्चापणा असतो अद्रक लसणाचा तर तोही चालला जातो. तर इथे आपण ज्या काही भाज्या शिजवल्या होत्या त्यांचीही वाफ झालेली आहे. तर इथे आपण कुकरची वाफ काढून घेतलेली आहे आणि बघू शकतात किती छान भाज्या शिजल्या आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि इथे जे काही आपण भाजींमध्ये बीट वापरलेलं आहे तर ते तुम्ही ऑप्शनल आहे, जर वापरायचं तर वापरू शकता, पण बीटने कलर खरंच खूप छान येतो भाजीला आणि हेल्दी पण असते. जेव्हा आपण पावभाजी बनवायची तर डायरेक्ट भाज्या कापल्या की थोडंसं मीठ टाकून आणि पाणी टाकून भाज्या शिजवायची, तर त्या टेस्टमध्ये आणि आता जे आपण भाज्या शिजवून घेतो ना तर त्या टेस्टमध्ये बराच फरक आहे. आणि तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता इथे पावभाजीच्या मसाल्यात ॲड करूया 1 चमच काळा मसाला आणि थोडीशी कोथिंबीर. आणि कोथिंबीर थोडीशी तेलात फ्राय करून घ्यायची आहे, तर खूप छान टेस्ट लागते कोथिंबीर अशी तेलात फ्राय केल्यानंतर. तर इथे आपण थोडीशी कमीच मसाले यूज करणार आहेत, कारण जेव्हा आपण फोडणी दिली होती भाजींना तर तेव्हा आपण बरेच मसाले यूज केलेले आहेत. तर इथे परत 2 चमच आपण पावभाजी मसाला ॲड करून घेतलेला आहे. आणि इथे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी मिसळून घेतलं. तिथे आपण अद्रक लसणाची पेस्ट बनवलेली होती तर त्यात थोडंसं पाणी टाकून हे मसाला अजून थोडंसं शिजू दिला, पाणी ॲड केलं मसाल्यात. आणि आपण ज्या कुकरमध्ये भाज्या शिजून घेतल्या होत्या त्या मॅशरने पण छान अशा मॅश करून घेतल्या आणि सर्व भाज्या आपण आता सर्व जो आपण पावभाजीचा मसाला बनवला होता त्यात आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे पाणी तुमच्यानुसार तुम्ही ॲड करू शकतात, कोणाला खूप घट्ट आवडते तर तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर आम्हाला थोडीशी पातळ भाजी आवडते म्हणून थोडीशी अजून गरम पाणी आम्ही ॲड करणार आहोत. तर आणि त्यानंतर छान अशी भाजी उकळू देणार आहोत. जवळपास 10 मिनिटं अशी उकळू द्यायची आहे आणि त्यात थोडंसं अजून बटर ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता पावभाजीचा कलर पण किती छान आलेला आहे. आणि आता गार्निशिंगसाठी थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर कलर तर तुमच्या समोरच दिसतो आहे. तर बीट वगैरे टाकल्याने कलर पण खूप छान येत असतो. आणि जेव्हा आपण गरम मसाला वापरत असतो आपला घरचा काळा मसाला, तर त्याने पण कलर खूप छान येतो आणि भाजीला टेस्ट पण खूप छान लागते. तर इथे मी टेस्ट केलेली आहे भाजी आणि खरंच खूप अप्रतिम झालेली आहे भाजी. आणि इथे लागलेली आहे किटूला खूप सारी भूक. आणि आजचा जो काही मेनू होता ना तो किटूसाठीच झालेला होता. तर तिचीच फरमाईश होती की मावशी माझ्यासाठी पावभाजी बनव. तर बघूया आता तिची काय कॉम्प्लिमेंट येते. तर आता तिचं ताट जे काही आहे ते रेडी झालेलं आहे आणि बघू आता कान खूप आतुर झालेले आहे तिची कॉम्प्लिमेंट ऐकण्यासाठी. तर बघू शकता तिने कॉम्प्लिमेंट दिलेली आहे आणि खरंच खूप छान झालेली आहे भाजी. आणि तिच्यासाठी थोडीशी तिखट झाली पण तरी तिला पावभाजी कशी असू द्या आवडते. आणि आता इथे केलेला आहे आपण गॅस बंद आणि बघू शकतात किती छान तरंग पण आलेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.